नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. रिसॉर्टमधील मिलिंद मोरे मृत्यू प्रकरण आरोपींना 4 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. वसई अर्नाळा येथील सेव्हन सी रिसॉर्टमध्ये ठाणे शिवसेनेचे पूर्व जिल्हा प्रमुख यांचे पुत्र मिलिंद मोरे यांच्या मृत्यू प्रकरणी अर्नाळा सागरी पोलिसांनी अटक करण्यात आलेल्या 11 आरोपींना 4 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपी विरोधात सदोष मनुष्यवधाऐवजी हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे पुत्र असलेले मिलिंद मोरे हे ठाण्याच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी उपशहर प्रमुख होते. रविवारी ते आपल्या कुटुंबियांसह विरारच्या अर्नाळा नवापूर येथील सेव्हन सी या रिसॉर्टमध्ये सहलीसाठी आले होते. मात्र त्यावेळी एका रिक्षाचालकाशी त्याचा वाद झाला. त्यानंतर रिक्षाचालक गावातून आपल्या साथीदारांना घेऊन आला. 15 ते 20 जणांनी मिलिंद मोरे आणि त्यांच्या अन्य नातेवाईकांना बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर काही वेळातच मोरे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचे निधन झाले. या घटनेचे तीव्र पडसाद वसई आणि ठाण्यात उमटले होते. या प्रकरणी रात्री उशिरा अर्नाळा सागरी पोलिसांनी अनोळखी रिक्षाचालकासह 18 जणांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला होता. मात्र नंतर सोमवारी हत्येचे 203 हे कलम लावण्यात आले. या आरोपींना मंगळवारी वसईच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यायालयाने आरोपींना 4 ऑगस्टपर्यंत 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. दरम्यान या प्रकरणातील अन्य फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. रिक्षाचालक राहुल घुटुकडे, ज्ञानेश्वर कमलाकर मेहेर, सचिन मेहेर, मनीष वासुदेव मेहेर, दत्तात्रय मेहेर, रमेश दामोदर मेहेर, हेमेश विश्वनाथ मेहेर, कुणाल किशोर मेहेर, नारायण मेहेर, विनायक राजेश मेहेर असे अटक आरोपींची नावे आहेत. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
सदर गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आरोपितांना अटक केलेली आहे. आज आरोपितांना माननीय न्यायालयासमक्ष आणलेलं होतं. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी दिली सर?
दिनांक 4 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. माननीय न्यायालयाने आरोपितांच्या वकिलांचं, सरकारी वकिलांचं, पोलिसांचं म्हणणे ऐकून घेतलं आहे. त्या अनुषंगाने दिनांक 4पर्यंत त्यांची पोलीस कोठडी दिलेली आहे. अधिक तपास गुन्ह्याचा चालू आहे अभी तक और इन्वेस्टिगेशन चालू है. वो आरोपी को हम लोग ने आज माननीय न्यायालय अरेस्ट करके आज माननीय न्यायालय को के सामने उनको हाजिर किया. तभी माननीय न्यायालय ने पुलिस, आरोपी के वकील और सरकारी वकील तीनों का सुना और उसके वजह से उन्होंने 4 तारीख तक पीसी दिया है.